नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. भारताचा सर्वकालीन महान फलंदाज सचिन तेंडुलकर यांना B C C आयकडून खास पुरस्कार दिला जाणार आहे. शनिवारी म्हणजेच आज B C C आयच्या वार्षिक समारंभात सचिन यांना जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. या पुरस्काराचे मानकरी ठरणारे तेंडुलकर हे एकतीसवे क्रिकेटपटू असणार आहेत. B C C आयने भारताचे पहिले कर्णधार सी के नायडू यांच्या समर्थनार्थ एकोणीसशे चौऱ्याण्णव साली हा पुरस्कार सुरू केला होता. टीम India ने चौथ्या टी ट्वेंटी I सामन्यात इंग्लंडवर पंधरा धावांनी विजय मिळवलाय. हार्दिक आणि शिवम या दोघांनी केलेल्या प्रत्येकी त्रेपन्न धावांच्या खेळीमुळे टीम India ने एकशे एक्क्याऐंशी धावा केल्यात. मात्र टीम India च्या गोलंदाजांनी एकशे ब्याऐंशी धावांचा पाठलाग करणाऱ्या इंग्लंडला एकशे सहासष्टवर रोखले आणि टीम India ने या विजयासह ही मालिकाही जिंकली आहे. टीम India ने चौथ्या सामन्यातील तिसऱ्या विजयासह पाच मॅचेसच्या सिरीजमध्ये तीन एक अशा फरकाने आघाडी घेतली आहे. Under nineteen women's T twenty world cup दोन हजार पंचवीस स्पर्धेत अखेर सोळा संघातून महाअंतिम सामन्यासाठी दोन संघ निश्चित झालेत. टीम India, दक्षिण आफ्रिका या दोन्ही संघांनी शुक्रवारी एकतीस जानेवारीला अंतिम सामन्यात धडक दिली आहे आणि दक्षिण आफ्रिकेने ऑस्ट्रेलियाला पराभूत केलंय. तर गतविजेत्या टीम India ने इंग्लंडचा धुव्वा उडवत सलग दुसऱ्यांदा अंतिम फेरीत प्रवेश मिळवलाय. आता टीम India आणि दक्षिण आफ्रिका दोन्ही संघ या स्पर्धेत आतापर्यंत अजिंक्य आहेत आणि त्यामुळे उभय संघात फायनलमध्ये चांगली रस्सीखेच पाहायला मिळणार आहे. I C C champion trophy दोन हजार पंचवीस स्पर्धा हायब्रिड मॉडेलवर पाकिस्तान आणि दुबईत होणार आहे. मात्र त्याआधी चॅम्पियन ट्रॉफी स्पर्धेसाठी पाकिस्तानने संघ जाहीर केलाय. पाकिस्तान क्रिकेट बोर्डाने चॅम्पियन ट्रॉफीसाठी संघाची जबाबदारी मोहम्मद रिजवानच्या खांद्यावर दिली आहे, तर सलमान अली आगा याच्याकडे उपकर्णधार पदाची धुरा सोपवण्यात आली आहे. अडतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेतील कोल्हापूरच्या पूजा दानोळेने आणखी एका पदकाची कमाई करत रोड सायकलिंगमध्ये Maharashtra ला महिला गटाचे विजेतेपद जिंकून दिले. आपली या पदकांची मालिका कायम राखत सायकलिंगमधील वैयक्तिक टाइम ट्रायलमध्ये सुवर्णपदक जिंकणाऱ्या पूजा हिने साठ किलोमीटर अंतराच्या शर्यतीत रुपेरी कामगिरी केली आहे आणि तिच्या या कामगिरीने Maharashtra च्या रोड सायकलिंगच्या विजेतेपदावर नाव कोरलं गेले. मराठमोळ्या नेमबाजांनी सुवर्णासह रौप्य आणि कांस्य पदकांची कमाई करीत अडतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेतील त्रिशूल शूटिंग रेंजवर Maharashtra ची पताका अभिमानाने फडकवली आहे. शेवटपर्यंत रंगतदार झालेल्या दहा मीटर एअर रायफल स्पर्धेत Maharashtra च्या पार्थ माने या युवा खेळाडूने सोनेरी वेध घेतलाय, तर जागतिक सुवर्णपदक विजेता रुद्राक्ष पाटील यांनी रुपेरी यश संपादन केलंय. तसेच सेना दलाचे प्रतिनिधित्व करणारा सातारा जिल्ह्यातील खेळाडू किरण जाधव याला कांस्य पदक मिळाले.
Maharashtra संघाने खो खो स्पर्धेत आपल्या विजयी रथाची घौडदौड सुरूच ठेवली आहे. गतविजेत्या Maharashtra च्या पुरुष आणि महिला खो खो संघातील हल्द्वानी येथे सुरू असलेल्या अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत कर्नाटकचा धुव्वा उडवीत उपांत्य फेरीत धडक दिली आहे. Maharashtra च्या पुरुष संघाने एक डाव बारा गुणांनी बाजी मारली असून महिलांनी सहा गुणांनी विजय मिळवत आगेकूच केली. अहिल्यानगर येथे Maharashtra केसरी कुस्ती स्पर्धेत माती विभागात एकसष्ट किलो वजन गटात सूरज अस्वले यांनी स्वरूप जाधव याचा तीन दोन गुणांनी पराभव करत सुवर्ण पदक पटकावले. एकशे पंचवीस किलो माती व गादी विभागातील कुस्त्यांमध्ये Maharashtra केसरी कुस्ती स्पर्धेच्या विजेतेपदाचे प्रबळ दावेदार हर्षवर्धन सदगीर, शिवराज राक्षे, महेंद्र गायकवाड, पृथ्वीराज मोहोळ यांनी आपापल्या कुस्त्या जिंकून आगेकूच केली. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.